हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर मी निघालेली आहे हॉस्पिटलला. तर ह्या जाऊबाई आहेत, तर त्यांना घेऊन मी हॉस्पिटलला निघालेली आहे. तर घरीच स्टार्ट करावं म्हणलं होता ब्लॉग, तरी मला म्हणजे जमलंच नाही, कारण सर्व कामे वगैरे, स्वयंपाक, त्यामध्ये पोरांचं सर्व आवरायला तर खूप मला वेळ झालेला होता. आणि हॉस्पिटलमध्ये ना नंबर लावलेला होता, तर त्यामुळे ना नंबर लवकर होता, तर त्यामुळं मग आम्ही लवकर लवकर सर्व आवरून निघालेलो. तर त्यामुळे मला घरी ब्लॉग स्टार्ट करणं जमलेलं नाही आहे. तर त्यामुळे म्हणलं जाऊ दे, जाते वेळेस स्टार्ट करूया, म्हणून मी निघते वेळेस स्टार्ट केलेला आहे. तर आम्ही आलेला आहोत आता इथे दवाखान्यामध्ये. तर आज सकाळी नंबर लावलेला होता जावेच्या मुलाने, तर जावेंना घेऊन आलेले आहे. आणि इथे ना आम्ही तरी आम्ही येईपर्यंत खूप अशी रांग लागलेली होती मोठी. आणि परत आम्ही लाईनमध्ये थांबलेलं, तर अर्ध्या तासाने आमचा नंबर आलेला होता. आणि परत मग आम्ही चेक वगैरे केलं, तर इथं त्यांची BP वगैरे चेक केलेलं. आणि तर त्यांना झालेलं नेमकं काय, तर त्या जेवण वगैरे करत नव्हत्या, अशक्तपणा खूप आलेला होता त्यांना आणि चक्कर वगैरे यायली होती. तर त्यामुळे त्यांना घेऊन आलेले होते हॉस्पिटलला. तर इथे त्यांचं ECGवर परत सर्व BP वगैरे सर्व चेकिंग केलं आणि परत त्यांना सलाईन वगैरे लावलेलं. आणि फायनली डॉक्टरांनी सांगितलेलं की त्यांना ॲडमिट करून घ्यायचं आहे, कारण खूप वीक झाले.